शुक्रवारी सकाळी कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar यांच्या बारामती अॅग्रो कंपनीवर ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापा घातला. बारामती अॅग्रोतील कथित गैरव्यवहार प्रकरणात मुंबईसह सहा ठिकाणी ईडीनं झाडाझडती केली. आता याच कारवाईवरून रोहित पवारांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधायला सुरुवात केली आहे. अशा कारवाईला घाबरत नाही असं म्हणत रोहित पवारांनी आव्हान दिलंय.
आजच्या काळामध्ये तो संघर्ष जेव्हा तुम्ही मोठ्या प्रमाणात करता, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपावा, महाराष्ट्र धर्म टिकावा यासाठी जेव्हा तुम्ही लढता, त्याचा एक साईड इफेक्ट आजच्या काळामध्ये ती म्हणजे कारवाई. ती कारवाई आमच्यावर झाली. अनेक लोकांचं मत होतं की मी भारताच्या बाहेर होतो, परत भारतात येणार नाही. पण ज्या दिवशी कारवाई झाली संध्याकाळी मी भारतात होतो. मराठी माणसं ही घाबरत नाहीत हेच खरं तर मला तिथं दाखवायचं होतं.
रोहित पवारांनी थेटपणे सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केल्यानंतर सत्ताधाऱ्यांनीही पलटवार केला. काळी कृत्य समोर आली की कारवाई होते असा टोला गिरीश महाजनांनी लगावलाय.
तुम्ही सत्तेमध्ये होता, तुम्ही इतके कार्यक्रम करून ठेवलेले आहेत, म्हणून तुमच्यावरच होत आहेत. तुम्ही सांगावं नाव, कंप्लेंट करावी, तक्रार करावी सत्ताधारी पक्षाच्या लोकांबद्दल, त्याच्यावर धाडे पडतील. मला असं मला वाटतं असं समजण्याचं कारण नाही. वर्षानुवर्षे तुम्ही जे सगळे काळे कृत्य केलेले आहेत ते आता उघड होत आहेत, ते समोर येत आहेत आणि म्हणून वैफल्यग्रस्त सगळे झालेले आहेत.
एकंदरीतच ईडीच्या छापेमारीनं बारामती अॅग्रो संकटात सापडली. आता रोहित पवारांनी थेटपणे यावरून सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र डागायला सुरुवात केली आहे. त्यामुळे ईडीच्या झाडाझडतीतून नेमकं काय समोर येतं, या प्रकरणात पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.